हॅलो गाईज, तुमचं सर्वांचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे गणपतींच्या पाया पडायला. आपण आलो आहे सुमित जवळ. तुम्ही बघू शकता सुमित ओंकारेश्वर आपला बाया. तर आता आपण जाऊया गणपतीच्या पाया पडायला. चला, सुमितकडे थोडासा काम होता म्हणून सुमितकडे आलतो ना. आपला सुमित पोरीशी बोलण्याला व्यस्त आहे.
थांबा थांबा थांबा, दोन मिनिटं थांबा.
साहेबांचं म्हणे का? ठीक आहे ठीक आहे, चल मग ये, चल विश्वजित जाऊ, चल आपण. ए, चल जाऊ. सो गाईज, तर आता आपण चाललोय गणपतीच्या पाया पडायला. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आपल्या पुढे. गाईज, तर आता आपण पोहोचलेलो आहे डोंगरच्या मावशी इथे पाया पडायला आलेलो आहे आता आपण. गाई जिथं आणि पुरीची भाकरी पुसतं आणि इकडं काजल वहिनी भांडी असतं. तर चला आता आपण बाप्पाचं दर्शन घेऊया. गाईज, तर आता आपण दर्शन वगैरे घेतला. आता आपण चाललोय पडघ्याला अंकुश दादाच्या पाया पडायला. रवींद्र जोशी आपले मित्र आहेत, त्यांच्याकडे पाया पडायला चाललोय. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
हे आमच्या पार्टीला एक
येऊ येऊ, चला भाई.
एक जवळ असून एका टाकतात.
दुसऱ्याकडे गेले समजा. हा.
चल जतम्मा, चला आपल्याला तिथं जायचं आहे. तर आता आपण अंकुश दादा इथून पाया पडून निघलोय आपले परम मित्र रवींद्र जोशी यांच्याकडं. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. हो गाईज, तर आता आपण चाललेलो आहे घरी. दर्शनाला आलो, पूर्ण दर्शन झालेलं आहे आपलं. तर आपण ब्लॉग ब्लॉग ते थांबवतोय. घरी गेल्यावर आपला ब्लॉग वापस कंटिन्यू करतोय मी. सो
आता फोन करूया
ही हिरोईन करते.
गॅलरीच्या.
ऋषभ.
अरे तू व्हिडिओ बनवतोय?
मग काय करणार?
ब्लॉग चालू, ब्लॉग.
ब्लॉग बनवला त्या दिवशी.
सो गाईज, पोरींचा लाडका घरी चालला.
तुला व्हिडिओ बनवायची आहे का नाही?
कसली बनवू? ये ये. काय सांगता? आवाज नाही तुझा. त्यांच्या आईला
पोरींचा लाडका यो मला सांगतो, पोरींचा लाडका.
लाडका तू आहेस. ही चॉकलेट चॉकलेट बॉय म्हणून ज्याची ओळख आहे तर तू आहेस. चल मग, सावकाश जा. माझ्या गाया उपाशी मरतील, सॉरी, तसंच मरतील तिकडे गुतून.
काय माहितीये की तुझे नाव बोम टोकते आम्ही तुला करतो.
चल मग, बाय, सावकाश जा. अत्यंत सुंदर असा रस्ता. ये ये रे इकडे. सो गाईज, आपला गणपती बाप्पा, आपला आजचा ब्लॉग इथंच संपवतो.
तो इकडे.